नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण बनवतोय भरलेली शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची पण याला बोललं जातं. तर इकडे मी शिमला मिरची घेतले, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत. आता आपण याला चिरून घेऊया. तर अशा प्रकारे मी त्याला चिरून घेतले, त्याच्यावरचं फक्त टोक काढले आणि त्यातले सर्व बिया काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये भरण्यासाठी आता आपण एक मसाला रेडी करणार आहे. तर इकडे मी बारीक चिरलेला कांदा तसंच टोमॅटो बारीक चिरलेलं आणि अर्धी वाटी मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेते. तसंच यामध्ये आता आपण 1.5 चम्मच धने पावडर घालून घेऊया. तसंच 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच गरम मसाला, तसेच थोडीशी हळद. हळदमुळे खूप छान अशी कलर येतो आणि चव पण छान लागते. तर इकडे मी थोडीशी चिमूटभर हळद घातले, तसेच चवीनुसार मीठ आणि यामध्ये मी थोडासा आमचा घरगुती मसाला आहे, घाटी मसाला, तर तो 1 चम्मच घालून घेते. आणि यामध्ये थोडंसं आपण घालून घ्यायचं तेल आणि हाताच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले एकजीव झाले पाहिजेत. तर इकडे आपला मसाला रेडी झालेला आहे आणि आता शिमला मिरचीमध्ये त्याला दाबून भरायचं. हाताच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित शिमला मिरचीमध्ये दाबून भरायचं. तर इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी मी शिमला मिरची भरून घेतलेली आहे. आता बाकीच्या पण आपण भरून घेऊया. तर इकडे मी सर्व शिमला मिरची भरून घेतलेल्या आहेत आणि थोडासा मसाला राहिला आहे, तर आपण त्याचाही वापर नंतर करूया. तर सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल घालून झालं की ते चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घ्यायचे. तर इकडे अर्धा चम्मच मी जिरे घालते, तसेच अर्धा चम्मच मोहरी घालते. आणि आता आपण यामध्ये घालून घेणार आहे आलं आणि लसूण मी ठेचून घेतलं आहे, तर ते घालून घेते. त्यालाही व्यवस्थित भाजून घ्यायचं, आल्याचा जो उग्र वास असतो तो जाईपर्यंत. आणि इकडे मी हिरवी मिरची घालून घेतले 2, त्याला थोडंसं भाजून घ्यायचं. आणि यामध्ये आता आपण जी शिमला मिरची भरून घेतलेली आहे तर ती घालून घेऊया. आणि जो मसाला राहिला होता तर मी तोही वरून टाकून घेतला आहे. त्याला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक ताट झाकून त्याला 2 मिनटं वाफ येऊन द्यायची, म्हणजे त्याला पाणी सुटलं जातं. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपल्या इकडे पाणी सुटलेलं आहे. आणि आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये मी थोडंसं आता हाताच्या साहाय्याने, म्हणजे थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. हातावरती थोडंसं पाणी घेऊन त्याचा शिंतोडा घालून घेते आणि एक ताट ठेवून आता त्याला 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर इकडे 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली शिमला मिरची रेडी झालेली आहे, म्हणजे शिजली गेलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जे स्टफिंग आहे तेही त्यामध्येच राहतं, बाहेर येत नाही आहे. तर इकडे मस्तपैकी आपली शिमला मिरची रेडी झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता.
कोणती पण बघा तुम्ही, मस्त अशी रेडी झालेली आहे. आणि त्याच्यामधले जे स्टफिंग आपण जे मसाला भरला होता तोही त्याच्यामधला मस्त असा शिजला जातो. आणि यामध्ये आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते थोडीशी आणि तिलाही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इकडे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली मस्तपैकी भरलेली शिमला मिरची रेडी झालेली आहे. जो मसाला थोडाफार बाहेर निघतो तर तोही तुम्ही त्याच्यावरती नंतर टाकू शकता. तर इकडे मी तिला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि इकडे आपली चमचमीत अशी भरलेली शिमला मिरची खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.